नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2025साठी डेली सराव सिरीजचा भाग 20 पाहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण सर्व प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 381 आहे. प्रश्न क्रमांक 381, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके करणारा खेळाडू कोण आहे? मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकं करणारा खेळाडू आहे म्हणजे सर्वाधिक वेळा 100 रन्स पूर्ण करणारा खेळाडू आहे सचिन तेंडुलकर. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. मित्रांनो, याने याच्या कारकिर्दीमध्ये एकूण 100 शतकं केली. त्यापैकी पहा, त्यापैकी 51 होती टेस्ट क्रिकेटमध्ये आणि 49 होती वन डेमध्ये. ठीक आहे, अशी एकूण 100 शतकं सचिननं केली होती. त्यासोबतच पहा, दुसऱ्या क्रमांकाला कोण आहे? या क्रमवारी जगात दुसऱ्या क्रमांकाला आहे विराट कोहली, एकूण शतकं आहेत 82. आणि तिसऱ्या क्रमांकाला कोण आहे? रिकी पॉन्टिंग, एकूण शतकं आहेत 71. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 382, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा कोणता? मित्रांनो, महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी साक्षरता आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, नंदुरबारला आपण आणखी काय म्हणतो? आदिवासींचा जिल्हा असं देखील म्हणतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 383, महाराष्ट्रातील एकमेव युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित झालेले रेल्वे स्थानक कोणते? मित्रांनो, युनेस्को जागतिक वारसा स्थळामध्ये सामील झालेलं महाराष्ट्रातील एकमेव रेल्वे स्थानक आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. तर मित्रांनो, याची नोंदणी आहे ती 2004 साली या यादीमध्ये करण्यात आली होती किंवा 2004 साली हे युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं होतं. कुठं आहे? मुंबईमध्ये आहे. याच्या आधीच नाव काय होतं? Victoria terminus. आता नाव काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 384, गगनयान या महत्त्वाकांक्षी मोहिमेचे नेतृत्व कोण करत आहे? मित्रांनो, गगनयान ही भारताची अवकाश मोहीम आहे ज्याच्या अंतर्गत भारत पहिल्यांदाच मानवाला अंतराळात पाठवणार आहे. आणि मित्रांनो, या मोहिमेचं नेतृत्व करत आहेत ललित अंबिका. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, डॉक्टर आर ललितांबिका. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 385, लहान मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता? मित्रांनो, लहान मुलांच्या आरोग्यासाठी भारत सरकारकडून लसीकरण करण्यात येतं आणि सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम कोणता आहे? लसीकरण. कारण लसीकरण झालं नाही तर इम्युनिटी कशी येईल त्यांच्यामध्ये? इम्युनिटी नसेल तर मित्रांनो इतर कार्यक्रमांचा देखील काहीच फायदा होणार नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वात महत्त्वाची मोहीम लसीकरण. ठीक आहे. दुसऱ्या क्रमांकाला म्हटलो आपण तर त्या ठिकाणी काय येणार आहे? माध्यान्ह अन्न योजना किंवा त्याला आपण मिड डे मील योजना असं देखील म्हणत असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 लसीकरण. प्रश्न क्रमांक 386, जगातील सर्वात मोठा पवन ऊर्जेचा प्रकल्प कोणत्या देशात आहे? मित्रांनो, जगातील सर्वात मोठा पवन ऊर्जा प्रकल्प आहे तो चीनमधील गान्सू पवन फार्म किंवा गान्सू विंड फार्म असा आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, चीन. नाव काय आहे? गान्सू पवन फार्म किंवा गान्सू विंड फार्म. प्रश्न क्रमांक 387, भारतीय नौदलाचे पहिले स्वदेशी विमानवाहू जहाज कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय नौदलाचं पहिलं, नौदलाचं विचारलंय बरं का, पहिलं विमानवाहू जहाज म्हणजे याला काय म्हणतो आपण? एअरक्राफ्ट कॅरियर. हे कोणतं होतं? तर INS Vikrant. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. तर मित्रांनो, हे कुठं बांधलं गेलं होतं? Kochi shipyard limited. Kochi shipyard limited या ठिकाणी याचं बांधकाम करण्यात आलं होतं आणि हे भारताचं पहिलं स्वदेशी एअरक्राफ्ट कॅरियर आहे. प्रश्न क्रमांक 388, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर कोणत्या प्रकारच्या सरोवराचे उदाहरण आहे? मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर आहे ते खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे आणि निर्माण कशामुळे झालं? तर उल्कापातामुळे झालं. म्हणजे हे काय आहे? उल्का किंवा मेटेरॉइट प्रकारचं सरोवर आहे. म्हणून पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 389, सन 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? मित्रांनो, सन 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, श्री अशोक सराफ. ठीक आहे. त्यांच्या अगोदर 2023चा कोणाला देण्यात आला आणि 2025चा कोणाला देण्यात आला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 390, भारतामध्ये सर्वाधिक ऊस उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिली 3 राज्य लक्षात ठेवायची. कोणती कोणती आहे? पहिल्या क्रमांकाला उत्तर प्रदेश, दुसऱ्या क्रमांकाला महाराष्ट्र, तिसऱ्या क्रमांकाला कर्नाटक. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? सर्वाधिक ऊस उत्पादन करणारं राज्य उत्तर प्रदेश, पर्याय 3. दुसऱ्या क्रमांकाचं विचारलं तर आपलं महाराष्ट्र आहे आणि तिसऱ्या क्रमांकाला कर्नाटक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 391, खालीलपैकी उद्देश विस्तार सब्जेक्ट एक्सटेन्शन ओळखा. हुशार अंजली शाळेत पहिली आली. या ठिकाणी पहा मित्रांनो, उद्देश म्हणजे कोण? वाक्यात ज्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे तो, म्हणजेच वाक्यातील कर्ता कोण असणार आहे? उद्देश. आणि मित्रांनो, उद्देशाबद्दल म्हणजेच कर्त्याबद्दल अधिक माहिती देणारा शब्द काय असणार? उद्देश विस्तार. मग या ठिकाणी उद्देश कर्ता कोण आहे? अंजली. अंजली कशी आहे? हुशार आहे. म्हणजे अंजलीबद्दल माहिती देणारा हुशार हा शब्द काय झाला? उद्देश विस्तार झाला. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, हुशार हा या वाक्यातील उद्देश विस्तार आहे. प्रश्न क्रमांक 392, कष्ट या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, कष्ट म्हणजे काय? मेहनत. त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे? आळस. ठीक आहे, पर्याय 4. एखादा कष्टाळू असतो, एखादा आळशी असतो, एकमेकांच्या विरुद्धार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 393, कवी या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? मित्रांनो, कवीचं स्त्रीलिंगी रूप काय असतं? कवयित्री. कवयित्री, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 294, वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता शब्दाच्या योग्य उपयोगाला काय म्हणतात? मित्रांनो, वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता शब्दाच्या योग्य उपयोगाला म्हणतात शब्दशक्ती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. शब्दशक्ती किती प्रकारच्या आहेत? 3 प्रकारच्या, अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. याबद्दल पूर्ण माहिती हवी असेल तर A to Z Marathi व्याकरण सिरीज पहा किंवा ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून मराठी व्याकरण पुस्तक खरेदी करा, ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व टॉपिकवर महत्त्वाचे प्रश्न, स्पष्टीकरण आणि त्यानंतर सराव प्रश्न हे देखील मिळणार आहेत. प्रश्न क्रमांक 395, सूर्य उगवला हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? मित्रांनो, सूर्य हा कर्ता आहे, उगवला हे क्रियापद आहे. कर्म नाही म्हणजे कर्मणी नसणारच आहे. मग या ठिकाणी पहा, सूर्य एक असेल तर उगवला, सूर्य दोन असतील तर उगवले. म्हणजे या ठिकाणी काय झालं? कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं. सूर्य उगवला, दोन सूर्य उगवले किंवा दोन तारे उगवले, काय होतंय? कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणून या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे. म्हणून आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबतच या वाक्यामध्ये कर्म नाही म्हणून कोणता प्रकार आहे? अकर्मक कर्तरी आहे.
प्रश्न क्रमांक 396, वधू अधिक आगमन यांची योग्य संधी करा. आता या ठिकाणी पहा, उ या स्वरापुढे जर आ आला तर काय बनतं? वा बनतो. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, वधूमधील शेवटचा वर्ण उ आहे, नंतर पहिला वर्ण कोणता आहे? आगमनमधील आ आहे. उ अधिक आ काय झाला? वा झाला. आणि तो वा आहे तो धला जोडला गेला, म्हणजे काय होणार आहे? वधू अधिक आगमन वधुवागमन, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 397, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो आकाशला समानार्थी शब्द पहा अंबर, पर्याय 1. आकाशला समानार्थी शब्द कोणते कोणते? अंबर, विताख, गगन, नभ, व्योम, अंतराळ, आभाळ. ठीक आहे. आणि एक शब्द आहे कोणता? अंबरला समानार्थी शब्द वस्त्र, म्हणजे अंबर हा आकाश आणि वस्त्र दोन्हीचा समानार्थी शब्द आहे. तसेच पवन म्हणजे वारा आणि उदक म्हणजे पाणी, आणि या ठिकाणी उदक आणि जल काय झाले? एकमेकांचे समानार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 398, चौरस हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आता या ठिकाणी आपण मित्रांनो इतक्या वेळा व्याख्या पाहिले आणि एकदा पहा, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद संख्या विशेषण असतं आणि पूर्ण शब्द हा समूहवाचक असतो, एखाद्या समूहाला दर्शवत असतो, तेव्हा त्या ठिकाणी द्विगु समास असतोय. आणि मित्रांनो द्विगु समास आहे तो कर्मधारय समासाचा एक प्रकार आहे. मग या ठिकाणी पहा, चौरसमध्ये चौ हा काय आहे? संख्यावाचक शब्द आहे आणि पुढे चौरस हा काय आहे? चार कोनांचा समूह आहे. म्हणून या ठिकाणी काय झाला? द्विगु समास झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 द्विगु समास. प्रश्न क्रमांक 399, ज्याचा कर्ता व कर्म दोन्ही प्रथम विभक्तीत नसतात तो प्रयोग कोणता? आता या ठिकाणी पहा, विभक्तीवरून देखील आपल्याला प्रयोग ओळखता आला पाहिजे. जर कर्त्याला प्रथम विभक्ती असेल म्हणजेच कर्त्याला कोणताही प्रत्यय लागला नसेल तर त्या ठिकाणी कर्तरी प्रयोग असतो. जर कर्माला प्रथम विभक्ती असेल म्हणजेच कर्माला कोणताही प्रत्यय लागला नसेल तर त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग असतो. आणि जर दोन्हीला प्रत्यय लागलेले असतील तर त्या ठिकाणी भावे प्रयोग असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3 भावे. लक्षात ठेवली ही गोष्ट आपण कशावरून काढले या ठिकाणी? तर विभक्ती प्रत्ययावरून. त्यासोबतच जर कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग असतो. यामध्ये देखील तीच गोष्ट होणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 400, खालीलपैकी आवाहन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, आवाहन बोलावणे, स्थापना करणे, त्याच्या विरुद्धार्थी पाठवणे, विसर्जन करणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? आवाहनला विरुद्धार्थी आहे विसर्जन, पर्याय 2. गणपतीवरून घ्या, गणपती आवाहन झाले, गणपती आला गणेश चतुर्थीला, ठीक आहे. आणि नंतर अनंत चतुर्दशीला काय झालं? गणपतीचं विसर्जन केलं. म्हणजेच या ठिकाणी आवाहनला विरुद्धार्थी कोणता? विसर्जन. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न आवडले असतील आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.